महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घराण्यावरती आपण चर्चा करूया. कोणत्याही परीक्षेमध्ये इतिहास विषय म्हटला की याच्यावरती प्रश्न हे येत असतात. सातवाहन घराणे इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230, संस्थापक सिमुक राजा, राजधानी पैठण. त्यानंतर वाकाटक घराणे इसवी सन 250 ते इसवी सन 500, संस्थापक विंध्यशक्ती, त्यानंतर राजधानी नंदीवर्धन. तिसरं महत्वाचं घराणं राष्ट्रकूट घराणं इसवी सन 752 ते इसवी सन 975, संस्थापक दंतीदुर्ग, राजधानी मानखेत. त्यानंतर शेवटचं महत्वाचं घराणं यादव घराणं इसवी सन 850 ते इसवी सन 1317, संस्थापक दृढ प्रहर आणि राजधानी देवगिरी म्हणजेच आत्ताचं दौलताबाद छत्रपती संभाजी नगर. याच्यामध्ये थोडीफार डेट इकडे तिकडे होऊ शकते, परंतु फार महत्वाची ही माहिती आहे. कोणत्याही परीक्षेला याच्यावरती प्रश्न येतो आणि महाराष्ट्रातील महत्वाचे घराणे आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.